तर दुधीचा हलवा करताना दुधी किसून घ्यायचा आणि पाण्यात टाकायचा, म्हणजे तो काळा पडत नाही. आणि खवा परतून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून तो मग चाळणीवर टाकला आणि आता आपल्याला तुपावर तो परतायचा आहे. तर तूप अगदीच 1 ते 1.5 टेबलस्पून मी घातलंय आणि त्याच्यावरती आपण हा आधी काजू, बदाम आणि बेदाणे असे तुकडे केलेले आहेत ते थोडेसे फ्राय करून घेऊ की जेणेकरून ते खमंग झाले की चव छान लागते हलव्यामध्ये. आणि तुम्ही बघत असाल तर आपल्याला ते छान आता परतवायचेत आणि साधारण त्याचा रंग खरपूस झाला, एक ब्राउनिश त्याला शेड आली की मग आपल्याला ते काढून घ्यायचेत. आणि आता आपण काढलेत आणि त्याच तुपामध्ये एक्स्ट्रा तूप टाकलेलं नाहीये, पॅनला जेवढं लागलेलं होतं त्याच्यातच आपण हा दुधीचा जो किस आहे तो चांगला परतून घेणार आहोत. परतल्यामुळे काय होतं, एक 2 ते 3 मिनिटं परतलं तर त्याच्यामध्ये जे पाण्याचं प्रमाण असतं दुधीच्या किसामधलं तर ते थोडंसं आपलं म्हणजे कमी होऊन जातं. आणि त्याच्यानंतर आपण हा दुधात शिजवणार आहोत. दुधात शिजवल्यामुळे तो अगदी लुबलुबीत होतो आणि खूप छान लागतो खायला, कोरडा असा घशाला लागत नाही. बऱ्याच जणांना दुधी आवडत नाही, तर या पद्धतीने तुम्ही करून बघा नक्की, तर तुम्हाला हा आवडेल दुधीचा हलवा. तुम्हाला जर याची खीर जरी करायची असेल तर तुम्ही थोडंसं दुधाची कन्सिस्टन्सी जास्त ठेवलीत तर तुम्ही याची खीरही करू शकता. पण मी आज तुम्हाला हलवा दाखवणार आहे आणि अतिशय छान हलवा होतो हा. याचा मॉइश्चर एक 2 मिनिटं तुम्ही परतवलात की निघून जातं. आणि याच्यात मी एक साधारण 2 वाट्या दूध घालणार आहे आणि दुधामध्येच तो छान आपल्याला शिजवून द्यायचा आहे. कुठलाही हलवा जर तुम्ही दुधामध्ये शिजवला ना तर तो जास्त मऊ होतो आणि खायला एकदम असा घशाला टोचत जात नाही किंवा कोरडा होत नाही. आणि आता आपल्याला झाकण ठेवून याचा छान याला शिजवायचा आहे आणि एक 7 ते 8 मिनिटं याला चांगला शिजवावा लागतो. आणि त्याच्यानंतर तो त्या दूध आटतं त्याचं आणि त्याच्यामध्ये छान आपण खवा घालू शकतो. खवा मी बाजारातनंच आणलेला होता आणि तो छान परतून घेतलेला. तुम्ही बघत असाल तर दूध आटल्यानंतर हा खवा घातलेला आहे. साधारण मी इथे 1 वाटी खवा घातलेला आहे. ज्या वाटीने मी दूध घेतलेलं होतं 2 वाट्या, त्याच वाटीने मी इथे हा खवा घातलेला आहे आणि खवा परतवलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला फक्त तो त्याच्यामध्ये त्याच्या ज्या गुठळ्या असतात त्या मोडून परत एक 3 ते 4 मिनिटं त्याला छान शिजवायचा आहे. आणि याचा ओरिजिनल कलर इतका सुंदर येतो कारण खव्याचा रंग त्याला येतो, कुठलाही तुम्हाला आर्टिफिशियल कलर याच्यामध्ये घालावा लागत नाही आणि खूप टेस्टी लागतो. कळत नाही की तो दुधीचा हलवा आहे कारण दुधी पूर्ण शिजून जातो आणि छान असं त्याला रबडीसारखं टेक्स्चर येतं. तुम्ही बघाल हळूहळू आता. आणि आपल्याला हा परत शिजवायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये साखर आम्ही अगदी कमी घालतो, त्याच्यामुळे मी अगदी अर्धी वाटी घातलेली आहे कारण खवा पण आहे आणि खवा माझा जो होता तो साखर विरहित होता, पण आम्ही मुळातच कमी गोड खातो. तुम्हाला जर व्यवस्थित गोड लागत असेल तर 1 वाटी भरून साखर तुम्ही पूर्ण घाला, कारण आपण 2 वाट्या दूध आणि 1 वाटी खवा आहे, त्याच्यामुळे 1 वाटी साखर ही लागेल, पण आम्ही कमी गोड खातो त्यामुळे आम्ही अर्धी वाटी घेतलेली आहे.
तर तुम्ही एक वाटी खाल्ली तर ज्यांना पूर्ण गोड लागतं त्यांच्यासाठी ते बरोबर होईल. आणि आता साखर घातल्यावर सुद्धा आपण छान ढवळलंय. आता हे जे आपण परतून ठेवलेले ड्रायफ्रुट्स होते मिक्स, तर ते सुद्धा आपण घातलेले आहेत. याच्यामध्ये तुम्हाला जर बारीक करून घालायचे असतील, कोणी ज्येष्ठ नागरिक असतील किंवा ज्यांना दाताचा प्रॉब्लेम आहे, तर हे तुम्ही तुकडे करायच्या ऐवजी बारीक त्याची मिक्सरमधनं पूड करून घेऊन सुद्धा घालू शकता. आणि बाकी आपण याच्यामध्ये काहीही घातलेलं नाहीये एक्स्ट्रा. आपल्याला काही त्याच्यामध्ये जास्त लागलेलं नाही ना आपण त्याच्यामध्ये मिल्कमेड घातलंय ना, हा ओरिजिनल झालेला आहे आणि असा हा छान पद्धतीने तयार होतो. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्की करून बघा, हा दुधी हलवा फार सुंदर लागतो.